नमस्कार मंडळी, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये मी आनंद जरे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मंडळी, आज एक वेगळा विषय, एक वेगळी चर्चा. मंडळी, तृतीयपंथी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात ते रस्त्याच्या सिग्नलवर पोटाची खळगी भरण्यासाठी भीक मागणाऱ्या व्यक्ती, ट्रेनच्या डब्यामध्ये भीक मागणाऱ्या व्यक्ती. तृतीयपंथी म्हटलं की हेच चित्र आपल्या डोळ्यासमोर येतं. तृतीयपंथी हा समाज कदाचित आपल्या समाजाच्या मुख्य प्रवाहापासून दूर होत चालला आहे आणि हीच अडचण लक्षात घेऊन मुलुंडचे मान्य श्री कैलास जोशी साहेब यांनी पाठीराखा प्रतिष्ठान ही संस्था स्थापन केली. आज ही संस्था गेली अनेक वर्ष फक्त तृतीयपंथीयांसाठी अविरत काम करत आहे. याच संस्थेविषयी आज आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत आहेत या प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष माननीय कैलास जोशी साहेब. आपण यांच्याशी बोलूया. सर, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे सर. आणि खरं तर हा अतिशय सुंदर प्रकारे छान कार्यक्रम झाला आहे. तृतीयपंथीयांसाठी जो हा तुम्ही आज कार्यक्रम जो आयोजित केला होता, खरं तर मला वाटतं की मुंबईतलं हे पहिलंच प्रतिष्ठान असेल की जे फक्त आणि फक्त तृतीयपंथीयांसाठी काम करतं आहे. तर सर, तुम्हाला ही कल्पना कशी सुचली?
कसं आहे की आजपर्यंत आपण बघितलं की तृतीयपंथी हा समाज आपल्याबरोबर लहानाचा मोठा झाला. आज सगळ्यात मोठा अनाथ जर कोण असेल तर माझा हा तृतीयपंथी गट आहे की त्यांच्याकडे कोणीच लक्ष दिलं नाही किंवा त्यांच्या समस्या जाणून घेतल्या नाहीत की त्यांना कोणत्या गोष्टींची गरज पडते, त्यांना कोणत्या गोष्टींच्या अडचणी आहेत तर त्या दूर कराव्यात, या प्रयत्न कोणीच केला नाही. तर माझ्याकडे मुलुंडचे काही तृतीयपंथी आलेले होते, त्यांनी ह्या समस्या मांडल्या की आम्हाला ह्या अडचणी आहेत तर त्याच्यासाठी तुम्ही काय करू शकता, तुम्ही तर तुमच्या प्रतिष्ठानचं नाव दिलं पाठीराखा. तर मी म्हटलं तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहा, मी तुमच्या पाठीशी उभा राहतो आणि हे पाठीराखा प्रतिष्ठान घेऊन आपण पुढे जाऊ आणि तुमच्यासाठी जे काही सुविधा उपलब्ध करता येत असतील किंवा शासनाकडे जे काही असेल, महापालिकेकडे जे काही असेल ते आपण तुम्हाला देण्याचा प्रयत्न करूया. आणि या गोष्टींना यश लाभलं.
जेव्हा तुम्ही हा विचार तुमच्या मनामध्ये आला आणि तुम्ही असं ठरवलं की तृतीयपंथीयांसाठी, खास तृतीयपंथीयांसाठी म्हणून एक आपण प्रतिष्ठान स्थापन करायचं, हा विचार तुम्ही ज्यावेळेस तुमचे दोस्त असतील किंवा समाजामध्ये बोलून दाखवला असेल तर साहजिकच टीका टिप्पणी झाली असेल, कारण असं म्हणतात की निंदकाचे घर असावे शेजारी. मग असे समाजाकडून वगैरे काय असं तुमच्याकडे टीका झाली का?
हो, खूप छान प्रश्न आहे तुमचा की मला तर लोकांनी सांगितलं तुझा छक्को का नेता है. मी म्हटलं किसी का भी हो लेकिन मेरा छक्का तो है, अगर आपको लगता है तो. पण या तृतीयपंथीयांना समाजामध्ये मानसन्मानाचं स्थान कसं मिळवून द्यावा हा जर तुम्ही प्रयत्न करत नसाल तर मला मान्य आहे की मी यांचा नेता, काही वाईट वाटत नाही मला त्याच्यामध्ये. पण आज मला आनंद आहे की माझ्या तृतीयपंथीयांना या समाजामध्ये मानसन्मानाचं स्थान मिळवून देण्यासाठी आम्ही आणि यांनी जो प्रयत्न केला, ह्या लोकांनी पुढाकार घेतला, आज यांच्या पुढाकारामुळे आज समाजामध्ये त्यांना मानसन्मानाचं स्थान मिळावं याच्याकरता जिल्हाधिकाऱ्यांनी या लोकांना पहिलं ओळखपत्र सादर केलं, ज्याच्यामुळे हे तृतीयपंथी आहेत याला मान्यता प्राप्त झाली आणि यांना शासनाच्या सर्व योजना या लागू होण्याकरिता यांच्यासाठी हे तृतीयपंथी कार्ड खूप मोलाचं ठरलं.
सर, मग कुटुंबाकडून काही तुम्हाला टीका झाली की पाठिंबा मिळाला? <laughs>
ही माझी सौ आहे, हिचा सगळ्यात मोठा मोलाचा भाग आहे की तिने कधीच या गोष्टींना मला अडवलं नाही. उलट ती बोलते तुम्हाला जे आवडतंय, तुम्हाला जे वाटतंय ते करा, कारण तुमचं काम लोकं अडवतील की चुकीचं आहे. मात्र मी, माझी दोन्ही मुलं यांनी मला खूप सहकार्य केलं आणि माझ्या प्रत्येक तृतीयपंथीयांच्या या कार्यक्रमांमध्ये ते आवर्जून उभे असतात आणि मला सहकार्य करतात. ही आहे माझी सौ पल्लवी जोशी.
ताई नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलंही स्वागत. ताई, कसं वाटतंय? हां,
खूप छान वाटतंय आणि ॲक्च्युली हा प्रकल्प कोणीच राबवत नाही आहे. म्हणजे मला मुलुंडचं माहिती आहे फक्त, आणि ते खूप मेहनत करतात ह्या सगळ्यांच्यासाठी. म्हणजे सुरुवात जिथून झाली ना, खूप शून्यातून सुरुवात झाली आहे. मुलुंडमधलीच काही होती माणसं, म्हणजे हा ट्रान्सजेंडर समाज जो होता तो, आणि त्यांनी खूप छान काम करतायत ते. ह्या सगळ्यांनी त्यांना सपोर्ट केला पाहिजे. सपोर्ट केला तर ही लोकं खूप पुढे जातील अजून. कारण मी बघते ना की नाही कोणी असं तुम्ही बाहेर बघाल ना, कोणी यांना किंमत देत नाही. म्हणजे ट्रेनमध्ये असो, सिग्नल असो, कुठेही कोणीही मदत करत नाही. हे करतायत मदत. तर माझं एवढंच म्हणणं आहे की ह्यांच्या पाठी हे सगळ्यांनी, हे खूप जण आहेत सपोर्ट करतायत ह्यांना. तर हा जो समाज आहे ट्रान्सजेंडर समाज, त्यांनी ह्यांना जर मदत केली ना, ही लोकं खूप पुढे जातील. आणि यांच्या ज्या अपेक्षा आहेत ना, म्हणजे सरकारकडून ज्या मागण्या आहेत ह्यांच्या, त्या पण ह्यांच्या पूर्ण होतील. जसं यांचं रेशन कार्डचं काम झालेलं आहे आणि बऱ्याच योजना तुमच्या झालेल्या आहेत पूर्ण, त्या भरपूर पूर्ण होऊ शकतात. पण यांनी सपोर्ट केला पाहिजे, यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, हे मार्ग दाखवत जातील, ह्यांनी त्यांना सपोर्ट केला पाहिजे.
धन्यवाद ताई. सर, एक शेवटचा प्रश्न, सध्या किती लोकं जोडली गेलेली आहेत आपल्या प्रतिष्ठानमध्ये?
सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आज आपण 600च्या आकड्याकडे पोचलेलो आहोत. आज आपल्या तृतीयपंथीयांना ओळखपत्र जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मिळालं, प्रमाणपत्र मिळालं, शिधा वाटप अधिकाऱ्यांकडून यांना रेशन कार्ड इश्यू झाले. ही माझी असं नाही जिला आत्ताच रेशन कार्ड इश्यू झालेलं आहे. त्याचबरोबर यांचे मतदान कार्ड झालेली आहेत, त्याचबरोबर यांचे बँक अकाउंट्स ओपन झालेले आहेत.
आज मेडिक्लेम यांच्या नावाने मिळावा, तो कमीत कमी पैशामध्ये मिळावा, याच्याकरताही आम्ही पुढाकार घेतला आहे. आता त्याचबरोबर महापालिकेच्या योजनाही यांना लागू झालेल्या आहेत आणि पनवेल महानगरपालिकेमध्ये 57 घरं प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत आपण दिलेली आहोत.
खूप छान साहेब. असं म्हणतात की खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, पण या जगाला प्रेम अर्पत असताना आपण हे तृतीयपंथी देखील या जगाचा, या समाजाचा भाग आहे हे कदाचित आपण विसरतो. आणि हे जे जोशी साहेबांनी जे काम चालू ठेवलेलं आहे यांच्या पुढील कामासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजतर्फे हार्दिक शुभेच्छा. आणि आपल्यासोबत बोलण्यासाठी काही तृतीयपंथी देखील आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. नाम बताइए आपका.
हमारा नाम हसन मोहम्मद शेख है और हम विक्रोली पार्क साइड में रहते हैं, वेस्ट में। और हमारा भाई है केशव जोशी सर।
आप जोशी साहब ने जो एक पाटीराखा प्रतिष्ठान जो संस्था स्थापन की है, इनके माध्यम से आप लोग को ये सपोर्ट करते हैं, कुछ भी काम वो करते हैं, क्या कहना चाहेंगे इसके बारे में आप?
हम इसके लिए यही कहना चाहेंगे कि हमारे जोशी सर को हम लोगों का और भी सपोर्ट मिले, कि हमारे जोशी सर आगे जाए और हम जोशी सर को हमेशा सपोर्ट करें। और जो भी कर रहे जोशी सर हम लोगों के लिए बहुत ही अच्छा काम कर रहे, जो कि हम लोगों का पहचान पत्र नहीं था वो भी बना के दिए। और भी बहुत ऐसा चीज़ है जो हम लोगों के पास नहीं था, जैसा जन्म दाखिला और ration card, PAN card, Aadhaar card, जो भी चीज़ नहीं था हम लोगों के पास में, जोशी सर हम लोगों को बना के देते हैं। और पासपोर्ट में भी हम लोगों को थोड़ा अड़चन आता है, उसमें ही मदद करते हैं और आगे करते रहेंगे। हम तो यही चाहते हैं हमारे जोशी सर को कि हम लोगों के लिए और भी आगे बढ़े और हम लोग पीछे हैं, इनके साथ देंगे ज़रूर।
धन्यवाद. यांचं असं म्हणणं आहे की कैलास जोशी सरांनी हे जे पाठीराखा प्रतिष्ठान आहे ही संस्था स्थापन केल्यापासून यांच्या अनेक अडचणी दूर झाल्या आहेत आणि कैलास जोशी साहेब नेहमीच यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेले आहेत. कॅमेरामन कृष्णा यादवसह आनंद जरे, star maharashtra news, मुंबई.